महाविद्यालय खोच, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर येथे 12 जानेवारी रोजी रविवारी वार्षिक स्नेहसंमेलन व गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्थेच्या अध्यक्षा जयश्री सुनील पाटील यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे संस्थापक सुनील पाटील, मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ, मोखाडा पंचायत समिती सदस्य अनिता बंडू पाटील, खोच ग्रामपंचायतीचे माजी सरपंच पांडू मालक, माजी सरपंच एकनाथ पवार, सामाजिक कार्यकर्ते हरिश्चंद्र जाधव, आरोहण संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक रुकारी, सचिन भांबरे, बरस ठाके, चव्हाण, शशिकांत मगर, पांडुरंग मगर, कोरडे, दामसे, भोये, पत्रकार बैजल, पत्रकार कांबडी, पत्रकार बात्रे, सर्व गावातील मान्यवर यांचे लेझिमने स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या मुलांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपले कलागुण सादर केले. तसेच वर्षभर विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात विजेत्या मुलांचा गुणगौरव करण्यात आलाय. तसेच राजमाता जिजाऊ जयंती व वार्षिक गुणगौरव समारंभाचे औचित्य साधून राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्था जव्हारचे संस्थापक सुनील पाटील, संस्थेच्या अध्यक्षा जयश्री पाटील यांच्यामार्फत शैक्षणिक व सामाजिक कार्यात भरीव कामगिरी केल्याबद्दल छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय खोचचे विद्यार्थी प्रिय व उपक्रमशील शिक्षक शिक्षक गणेश कोर यांना सन 2023-24चा आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा कार्यक्रम शाळेचे प्राचार्य पगार, शाळेच्या शिक्षिका अहिरे JS, Ahire RR, Jadhav, Basme, Umesh sir, Khode sir, Vishnu Bhoye, Yadneshwar Ahirav, सर्व विद्यार्थी यांनी पार पाडलाय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दयानंद शिंदे, मोखाडा.